आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. तुम्हाला तर माहिती आहे मित्रांनो, आपण देवी आईची मूर्ती कलर करायला दिलं होतं आणि कलर करून आणलेली आहे. आणि आज दिवाळीचा पहिला दिवा आहे, त्यामुळं मी आज देवपूजा काढायला हे केली. आणि बघा इतकं सुंदर असा कलर मी मारून आणलेली आहे देवी आईला. डोळे वगैरे हे बघा किती छान असं मी खरंच खूप सुंदर ह्यांनी मला करून दिले. तळेकर सराफ आपलं रविवार पेठमध्ये आहे तळेकर सराफ. मी ह्यांच्याकडे गेले आणि माझी मूर्ती दिली. तुम्हाला तर माहिती आहे की आपली मूर्ती किती खराब झाली होती आणि तिचे डोळे वगैरे खूप खराब झाले होते. तर मी ती मूर्ती त्यांच्याकडे दिली. मी द्यायच्या वेळेस पण एक व्हिडिओ टाकला होता की आपली मूर्तीची काय हालत आहे बघा असं म्हणून. आणि नंतर ना त्यांनी मला दिली तर इतकं छान असं सुंदर कमी पैशामध्ये काम करून दिलं. खरं तर माझ्याकडे पैसे नव्हते, पण कमी पैशामध्ये त्यांनी मला हे काम करून दिलेलं आहे. मला खूप छान वाटलं आणि खूप आवडलं मला. डोळे वगैरे पण एकदम असं मस्त काढलेले आहेत, जेणेकरून की आता देवी उठून बोलायलाच लागेल. हे बघा, तर मूर्ती मी असं करून आणली म्हणून आज मी देवीला अभिषेक घालणार आहे पंचामृताने. त्याच्यासाठी मी हे बघा अभिषेक तयार केलेली आहे. दही, दूध, तूप, साखर, मध, हळदी कुंकू हे सगळं टाकून मी हा पंचामृत तयार करून घेतली. आणि आज मी पंचामृताने देवी आईला स्नान घालणार आहे आणि मग तिच्या जागेवर तिला बसवणार आहे. तर चला, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. घातलेला आहे मी, इतकं सुंदर असं आहे बघा. आता ह्याला मला काहीही तयार करायची गरज नाही, कारण ऑलरेडी सगळं त्यांनी मला करून दिलेलं आहे, त्यामुळे ह्याला काही करायची गरज नाही आहे. फक्त आपले डोळ्याचे जे पापणे असतात ना ते बसवलं तरी चालेल आणि ते बसवून घेते मी. ते काय आपल्याला बाजारात विकत मिळतंच, त्यामुळं असा आधार लावून टाकायचा, त्यामुळं काही विषयच नाही. पण आता सध्या तरी नाही आहे माझ्याकडे म्हणून तर असं स्वच्छ मी पुसून घेते. तर अशा प्रकारे मी देवी आईला तयार केलेली आहे आणि आता हिला आपण मुकोटा नेसवतो. देवी आईच्या मूर्तीला मी आता तयार केलेली आहे. हे बघा, कशी दिसते मला नक्की कमेंट करून सांगायचं बरं का, कारण मी जे हे कलर केलेलं आहे ना मला तर खूप आवडलं आहे. आणि व्हिडिओ टाकल्यापासून बरेचसे लोक मला खूप सारे कमेंट करतात आहे की तुम्ही देवी आईचे डोळे कुठं करून घेतले, देवी आईचं कलर कुठं करून घेतले, खूप छान झाले, आम्हाला पण करायचं आहे. तर तळेगाव सराफकर रविवार पेठमध्ये दुकान आहे त्यांचा आणि त्यांनी मला खूप छान तयार असं मूर्तीला कलर करून दिलेली आहे. आणि हे बघा असं पद्धतीने मी तयार केली. तवाच्या देवीमध्ये, तवाच्या मूर्तीमध्ये आणि आत्ताच्या मूर्तीमध्ये खूपच फरक आहे, कारण कलर केल्यानंतर आहे ना मला माझ्या डोळ्यांवरती विश्वासच नाही आहे की ही माझीच मूर्ती आहे, कारण त्यांनी इतकं छान कलर केलेलं आहे ना. आणि हातभर आपला पण थोडासा आपण पण इतकं छान असं तयार केलेलं आहे, साडी वगैरे नेसवली, असं दागदागिने घातलेले आहे. मला आहे ना असं देवीला भरपूर दागदागिने घालायला आवडतात, कारण देवी जितकी दिसायला छान दिसते तेवढंच आपल्याला प्रसन्न होतं, मला पण प्रसन्न होतं आणि आईला पण प्रसन्न होतं. त्या पद्धतीने मी असं तयार करत असते. खरं सांगायला गेलं तर असं देवालाच नाही, मला बरीचशी अशी आवड आहे की दुसऱ्याला तयार करावं, आपण पण तयार व्हावं, छान छान असं दुसऱ्यांना पण मेकअप करावं. तसंच पद्धतीने मी ज्यावेळेस देवी आईला तयार करत असते ना, खरंच असं मी मनापासून तयार करत असते, त्यामुळे ना देवी खरंच खूप छान दिसते. तर हे बघा, तर नक्की तुम्ही मला सांगा की देवी आई आपली कशी दिसते. अशा प्रकारे आई साहेबांची पूजा पूर्ण झालेली आहे. तर हे बघा देवारा असा दिसतोय. लक्ष्मी आईची मूर्ती आहे, स्वामी समर्थ आहेत आणि बाकीचे देव आहेत आणि आपली ही देवी आहे. तर नक्की कमेंट करून सांगा मला की कशी दिसते आपली आई. आणि वसुबारसची सर्वांना खूप खूप शुभेच्छा.